सन्मान्य सदस्य शंकर जगताप अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय वाहतुकीची समस्या ही फक्त पुणेकरांचीच नव्हे तर पिंपरी सुद्धा आहे आणि पुणे आणि पिंपरी हे ट्विन सिटी असल्यामुळे पिंपरी मधल्या पुण्याकडे जाणाऱ्यांची संख्या आणि पुण्याकडनं पिंपरीकडे येणाऱ्यांची संख्या खूप आहे यासाठी मी मंत्री महोदयांना एक दोन तीन माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत हिंजवडी आय टी पार्ककडून भूमकर चौकाकडे चौक डांगे चौक लक्ष्मी चौक ताथवडे मार्गे पुनावडे वाकड क्रोमा शोरूम विप्रो ते ॲम्स्टरडॅम कंपनी येथे दररोज वाहतूक कोंडी आणि नागरिकांचं तिथे जवळपास तीन ते चार तास हे वाया जात असतात अशा परिस्थितीमध्ये जर आपण होणाऱ्या आता नवीन डी पीमध्ये वाकडपासून तर हिंजवडी फेज पर्यंत आपण तीस मीटरचा रिंग रोड करू शकणार आहात का हा माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे त्याचप्रमाणे पी सी एम सी पी एम आर डी आय डी सी आणि एन एच आय यांच्या कुणाचाही तिथे ताळमेळ नसल्यामुळे ही ट्रॅफिकची समस्या असेल रस्ता नादुरुस्त असेल ह्या अनेक गोष्टींना जनतेला सामोरे जावं लागत असताना आता पिंपरी इंचोड मध्ये म्हणजे विशेष करून हिंजवडी आय टी पार्कमध्ये सर्व जे त्रस्त झालेले नागरिक आहेत त्यांनी पी आय एल दाखल केलेली आहे सरकारच्या विरोधात ही खरं खूपच एक शोकांतिका आहे की आपल्या शासनाच्या विरुद्ध वाहतुकीच्या संदर्भात पी आय एल दाखल होतीये त्यासाठी आपण पी सी एम सी असेल पी सी असेल पी एम आर डी असेल या सर्व यंत्रणांमध्ये समन्वय साधण्यासाठी एकत्रित एकच वाहतूक प्लॅनरची नियुक्ती करणार आहात का करू हो शकतो का आणि माझा तिसरा प्रश्न स्पे, तिसरा स्पेसिफिक प्रश्न आहे की सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी शासनाकडून शासन, शासन, शासना निधी घेऊन सक्षम पावले पावले उचलणार आहात का त्यासाठी आपण इंटेलिजंट स्मार्ट ट्रॅफिक सिग्नल सिस्टम ही लागू करू शकतो का आणि चौथा प्रश्न आहे की जो आपण अर्बन प्लॅन डेव्हलपमेंटच्या नावाखाली पिंपरी पिंपरींचवड शहरामधील रस्ते म्हणजे रस्त्याचे रुंदीकरण म्हणजे तीस मीटरचा रस्ता जर असेल आणि त्याचे कॅरेज वे हे जर बा दोन्ही बाजूला बारा बारा मीटर असेल तर ते कॅरेज वे कमी करून तिथे फुटपाथ सायकल ट्रॅक त्याच्यानंतर सुशोभीकरण याच्यासाठी जे काही फुटपाथ वाढवलेले आहेत साईडच्या पट्ट्या वाढवलेल्या आहेत त्या कमी करून कॅरेज वे हे आपल्याला वाढवता येतील का असे माझे हे दोन चार स्पेसिफिक प्रश्न मंत्री मोदयांना धन्यवाद मंत्री मोदय अध्यक्ष मोदय जसं मी सर्व पहिल्यापासून जे सांगते की सर्व सदस्यांबरोबरची एक बैठक मी या संबंधी लावेल अध्यक्ष मोदय कारण याच्यामध्ये बरेच विभाग इन्क्लूड होतात जसं आमचे महानगरपालिका आहे ट्रॅफिक डिपार्टमेंट आहे आर टी ओ आहे परिवहन आहे खूप विभाग आहे आणि टाउन प्लॅनिंगचे लोक आहेत ह्या सगळे विभाग यांना बोलवायला लागतील यांची एक मी बैठक नक्की घेईल आणि आता बऱ्याचशा सूचना ज्या सदस्यांनी केल्या आता पी सी एम सीचा डी पी प्रस्तावित आहे आणि तो हरकती सूचनाच्या स्टेजला आहे मला असं अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सांगायचं की त्यांच्या सूचना ज्या काही चांगल्या आहेत तर त्यांनी त्या आत्ता डी पीच्या ह्याच्यामध्ये द्याव्यात अध्यक्ष महोदय त्यांनी जे विचारलं की ट्रॅफिक कंट्रोलिंगसाठी आणि ज्या पार्किंगच्या सोयीसुविधांसाठी अध्यक्ष महोदय आता पुण्यामध्ये एक पायलट प्रोजेक्ट म्हणून ट्रॅफिक डिपार्टमेंट तर्फे आपण ए आयतर्फे तर्फे एक फर्ग्युसन रोड आत्ता घेतलेला आहे की जिथे आपण ह्या सगळ्यावर निरीक्षण करू शकतो किंवा एखादं वाहन दोन मिनटाच्या वरती जर तिथे थांबलं तर ते त्याला डायरेक्ट चलन जातं तर आपण पायलट बेसिसवर आता फर्ग्युसन रोडला ते सुरू केलेलं आहे त्या तिथे जर आपल्याला त्याचा यश मिळालं तर आपण मला असं वाटतं की बाकीच्या ठिकाणी पण ते सुरू करू आणि त्यांचं जे बाकी पार्किंगच्या संदर्भातलं जे सगळ्या सदस्यांचं जे म्हणणं होतं अध्यक्ष महोदय तर ते नक्की पार्किंगच्या बाबतीमधला पुणे शहराच्या बाबतीमध्ये एक महानगरपालिकेला निर्देश देऊन त्याचा सर्व्हे कर, करताय